मित्रांनो, उन्हाळ्याचं ऊन होतं, दुपारची घटना आहे, प्रचंड ऊन. सध्या आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मे महिन्यातलं ऊन, एप्रिल महिन्यातलं ऊन म्हटलं तरी हरकत नाही. आणि एकदा अशा दुपारच्या प्रहरी संत एकनाथ महाराज गोदावरी नदीवर संध्येसाठी चालले होते, लक्षात ठेवा. आणि उन्हाळा एकदम एकदम कडक असा उन्हाळा होता, पायाला चटके बसत होते. आणि त्या वाटेमध्ये एक महाराची बाई भरा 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 चालताना दिसल्या आणि तिचं पोर मागून धावून येत होतं आणि ते पडलं, रडू लागलं. आणि संत एकनाथ महाराजांना त्याची दया आली. त्या आईचं आणि लेकराचं अंतर भरपूर होतं, लेकरू आईच्या पाठीमागं धावत धावत आलं होतं आणि संत एकनाथ महाराजांनी त्या मुलाला कडेवर उचललं, त्याचे आपल्या स्वतःच्या उपरण्याने डोळे पुसले, तोंड पुसलं, त्याला कडेवर घेऊन त्याच्या डोक्यावर उपरणं धरलं, त्या उपरण्याची सावली करून त्या बाईंना हाक मारली आणि त्या मुलाला त्या माऊलीजवळ दिलं. आणि अशा पद्धतीने संत एकनाथ महाराजांची ही कृती मित्रांनो त्या काळामध्ये प्रचंड प्रचंड मोठी अशी कृती होती, ज्याची तुलना आपण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांशी करू शकतो, ज्याची तुलना आपण फक्त संतांशी करू शकतो. असा दयाभाव, असा दयाळू भाव संत एकनाथ महाराजांच्या या कृतीमधून दिसतो. संत एकनाथ महाराजांच्या अशा अनेक कथा आहेत, त्यातील एक कथा तुम्हाला पुढे सांगणार आहे. तुर्तास आज श्री संत एकनाथ महाराजांच्या निर्वाणाचा दिवस म्हणजेच फाल्गुन वद्य षष्ठी आणि या दिवशी संत एकनाथ महाराजांचं निर्याण झालं. आणि मित्रांनो, आजच्याच दिवशी योगायोगाने चवदार तळ्याचा सत्याग्रह विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा वारकरी साधू संतांपासून प्रेरणा घेतलेली आहे. आपण बहिष्कृत भारत असेल, मूक नायक असेल, बहिष्कृत भारतमधील संत ज्ञानेश्वर माऊलींचे वव्या असतील किंवा मूक नायकवरील जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे अभंग असतील किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लाभलेला संत कबीरांचा वारसा असेल, वारकरी साधू संतांचा वारसा असेल आणि सर्वात विशेष म्हणजे लहानपणापासूनच अनेक अभंग विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुखोद्गत होते. म्हणजे वारकरी संप्रदायाची नाळ त्यांना पूर्वीपासून लाभलेली होती, त्यांच्या घरामध्ये पूर्वीपासून होती. असा हा संपन्न वारसा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जपलेला आहे आणि ही अनमोल देणगी आहे. आणि याच परंपरेतील एक संत म्हणजे संत एकनाथ महाराज. ज्या उच्चवर्णीयासोबत आपल्याला संघर्ष करावा आजही करावा लागत आहे, त्याच उच्चवर्णीयामध्ये जन्मलेले संत एकनाथ महाराज खऱ्या अर्थाने मानवतावादी होते, खऱ्या अर्थाने संत पदाला पोहोचलेले एक थोर व्यक्तिमत्व होते.
मित्रांनो, संत एकनाथ महाराजांच्या अनेक कथा आहेत, त्यातील एक कथा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, संत एकनाथ महाराजांच्या वडिलांचं श्राद्ध होतं आणि स्वयंपाक तयार झालेला होता. दारामध्ये काही अस्पृश्य आलेले होते आणि त्यांनी तो स्वयंपाक ब्राह्मणांसाठी तयार केलेला होता. ब्राह्मणांना यायला वेळ होता आणि दारामध्ये हे अस्पृश्य पाहून संत एकनाथ महाराजांनी त्यांची इच्छा बघून त्यांना जेवायला वाढलं, जीव घातलं, कारण त्यांच्या दृष्टीने अस्पृश्य आणि ब्राह्मण यांच्यामध्ये कसलाही फरक नव्हता. मित्रांनो, आता यामध्ये काही मिथक सुद्धा आहेत, परंतु या घटना घडलेल्या अगदी सत्य घटना आहेत. यामध्ये काही चमत्कारिक भाग जर आपण जर सोडला तर संत एकनाथ महाराज किती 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 एकदम समदृष्टीचे होते, समतावादी होते, मानवतावादी होते, भेदाभेद न करणारे होते, हे आपण यातून जाणू शकतो. आणि हे अस्पृश्य जेवल्यानंतर मित्रांनो ही गोष्ट ब्राह्मणांना कळली, परंतु ब्राह्मण आता जेवायला यायला तयार होईनात. संत एकनाथ महाराजांनी पूर्णपणे घर सारून घेतलं, परत दुसरा स्वयंपाक तयार केला, तरी सुद्धा ब्राह्मण यायला तयार होईनात. आणि ते ब्राह्मण उपरोधाने म्हणाले, जर आत्मा एकच असेल तर तुम्ही तुमच्या पितरांना जेवायला बोलवा. नाथ महाराज म्हणाले, ठीक आहे, आपण स्वतः पहा. आणि ब्राह्मण त्यांच्या घरामध्ये आले. नाथ महाराजांचे पितर आणि त्या येणाऱ्या ब्राह्मणांचे पितर प्रकट होऊन तिथं जेवत होते. तेव्हा त्या ब्राह्मणांना उपरती झाली आणि ते जेवायला बसले आणि तृप्त झाले. मित्रांनो, या घटनेतील आपण एक चमत्कारिक भाग, मिथकाचा भाग जरी सोडला तरी या कथेतून आपल्याला संत एकनाथ महाराजांची समदृष्टी पाहायला भेटते. आणि मित्रांनो, त्या काळामध्ये ही घटना काही साधारण घटना नव्हती. अनेकांची भल्या भल्यांची हिंमत होत नव्हती. एवढी ही क्रूर धर्मव्यवस्था, एवढी ही पाखंडी धर्मव्यवस्था, याला पाखंड म्हणायचं. या पाखंडाचं खंडन करण्याचं काम संत एकनाथ महाराजांनी त्या काळामध्ये केलं होतं. आणि मित्रांनो, जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, अस्पृश्यता म्हणजे पाखंड, भेदाभेद म्हणजे पाखंड, कर्मकांड म्हणजे पाखंड, हे सगळे पाखंड आहेत. मित्रांनो, माणसा माणसामध्ये भेद करणं हे सगळ्यात मोठं पाखंड आहे आणि हे पाखंड नष्ट करणं हे संतांचं काम आहे आणि ते संत एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. अगदी काशीहून आणलेलं जे पाणी आहे, जे पुढं रामेश्वरला जायचं होतं, ते पाणी त्यांनी गाढवाच्या तोंडामध्ये ओतलं. आणि मित्रांनो, अशा अनेक घटना संत एकनाथ महाराजांच्या जीवनामध्ये आहेत आणि त्यांच्या निर्याणाच्या प्रसंगाची महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची अशी घटना आहे. आणि ती घटना म्हणजे संत एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायण नावाचं मोठं काव्य रचून त्याचं निरूपण केलं होतं. आता त्यांचं उतार वय झालं होतं. गावबा नावाचा एक मठ्ठ मुलगा होता बहुजन समाजातील, लक्षात ठेवा.
आणि त्याची आई एकनाथ महाराजाकडे त्याला पाठवायची, त्याला पुरणपोळी भेटेल एवढ्या एका आशेसाठी पाठवायची, कारण तो बुद्धीने एकदम मठ्ठ होता, मंद होता. परंतु तू रामायण ऐकलं पाहिजे अशी अट संत एकनाथ महाराजांनी त्याला घातली. आणि संत एकनाथ महाराजांच्या सहवासामध्ये असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, त्या अभ्यासाच्या जीवावर तो गावबा रामायण ऐकता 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 एवढा प्रकांड पंडित बनला, हुशार झाला, त्याचा कायापालट झाला. संतांच्या सहवासामध्ये आल्यानंतर काय बदल होतो याचं उदाहरण म्हणजे हा गावबा आहे. आणि मित्रांनो, युद्धकांडाच्या चौवेचाळीसव्या अध्यायापर्यंत रामायण रचना होत आली. नाथ श्रोत्यांना म्हणाले, मी आता आपला सर्वांचा निरोप घेतलेला आहे, मला प्रभूचं बोलावून आलेलं आहे. श्रोत्यांना वाईट वाटलं. त्यांनी विचारलं, हे रामायण पूर्ण कोण करील? त्यावेळेस संत एकनाथ महाराज म्हणाले, हा गावबा पूर्ण करील. असं म्हणून संत एकनाथ महाराजांनी गावबाला जवळ बोलवलं, त्याच्या मस्तकावर कृपाहस्त ठेवला आणि गावबाने संत एकनाथ महाराजांना दंडवत केलं आणि तो पुढील रामायण ओवी रूपात, कथारूपात सांगू लागला. संत असा ब्राह्मण बहुजन असा भेद करत नव्हते. संत प्रत्येकाकडे मानवतेच्या दृष्टीतून पाहत होते. असे संत आणि खास करून वारकरी संप्रदायातील जे मेन संत आहेत, संत नामदेव महाराज, संत चोखोबाराय, संत ज्ञानेश्वर महाराज, संत सावता महाराज, त्याच पंक्तीतले संत एकनाथ महाराज आहेत मित्रांनो. आणि या सर्वांचे कळस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आहेत. अशा या संत एकनाथ महाराजांची आज पुण्यतिथी, त्या निमित्ताने त्यांना कोटी कोटी साष्टांग दंडवत. आणि आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो चवदार तळ्याचा सत्याग्रह केलेला आहे त्याचा सुद्धा आज स्मृती दिन आहे. त्यामुळे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा कोटी कोटी विनम्र अभिवादन. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.